Sai Devansh ने घेतला मोठा निर्णय, नाही राहणार जागीरदार घरात. तुझी माझी जमली जोडी मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच भैरवीचं सत्य सगळ्यांसमोर आल्यानंतर आता सई आणि देवांश आहेत त्यांनी मोठा निर्णय घेतलेला आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे देवांशला त्याचे बाबा म्हणतात की देवांश, आता हे सगळं अति होते म्हणून आपण आपल्या घरात राहायला नाही जाणार तर आपण राहणार कुठे? तेव्हा तेव्हा देवांश म्हणतो की आपण आपल्या दुसऱ्या बंगल्यावर राहायला जाऊ, पण मी मात्र त्या घरात राहायला आता येणार नाही. माझा आणि सईचा निर्णय झालेला आहे, मी आणि सई आता त्या घरात पाऊल सुद्धा टाकणार नाही म्हणून. तर सध्या तरी देवांशने मोठा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे घरातले सगळेच हैराण आहेत, सई सुद्धा हैराण आहे. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की सई देवांशचा निर्णय बदलू शकेल का, आणि दुसरी गोष्ट सई देवांश जर जहागीरदार घरात नाही राहायला गेले तर कुठे राहणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.